आजची तारीख आहे एकतीस डिसेंबर. ती लोक कशी साजरी करतात बाहेर तुम्हाला माहिती आहे का?
हो. दूध वगैरे घेतात, दूध वगैरे घेतात, मिष्टान्न खातात आई.
कशी सांगा बरं. बरेचसे लोक दारू पिऊन साजरे करतात हे तुम्हाला माहिती आहे का?
नाही नाही, आम्ही त्यांच्या गावाला जात नाही दारू.
तुम्ही घेतली का कधी? अरे वा, म्हणजेच की तो व्यक्ती दारू पित नाही, तो व्यक्ती जास्त वर्ष जगू शकतो.
झोप येते.
याच्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचंय?
हे शंभर टक्के खरं आहे.
शंभर टक्के खरं आहे. मग आपण पार्टी कशी केली पाहिजे एकतीस डिसेंबराची?
दूध वगैरे घेतो पाहिजे.
अच्छा, आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे आजच्या आपल्या पार्टीला खूप काय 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 मेनू आहेत. सर्वांना हेच सांगायचंय आपल्याला, एकतीस डिसेंबरचं दारू प्यायची हा, दूध प्यायचं,
नाही. आपण दूध प्यायचं, लाईट डिश वगैरे खायचे आणि मजा करायची.
मजा करायचं.
व्हेकलवर, टू व्हीलरवर कोणी फिरणारे असतील त्यांना ते विश करत असतात दुसऱ्यांना, happy new year, happy new year म्हणून.
मिष्टान्न खाऊन
बरोबर बरोबर.
साजरे झाले.
तुमचं काय म्हणायचंय? तुम्हाला काय बोलायचंय का?
नाही, एकतीस डिसेंबर दूध पिऊन आपण साजरी करायचं एकतीस
चालू आहे.
आपल्याला अशीच पार्टी करायची आहे, नक्की ठरलेलं आहे, याच्यात काही वेगळं?
डिसेंबर.
मग आपली पार्टी आता आपण चालू करायची आहे.
मस्त आहे.
हा, चालू.
हा, नक्की.
हम्म.
नक्की नक्की.
आपल्या पार्टीला कुणा कुणाला बोलवायचंय?
ते सुरुवात होईल तर आपण मागे पडू.
माऊली हाय. आपण फक्त खाण्याच्या पार्टी करूया. आजी हाय.
हो, तेच.
हाय विभावरी ताई.
अरे हे काय केलंय
साठे काका.
हा.
माहिती आहे?
आमची पवार आजी एकदम कोपऱ्यात बसलेल्या आहेत.
शांत बसा जरा, थोडं शांत बसा.
आणि ते हे नाही, दारूवालेच पाहिजे.
आता आम्ही सर्वजण चालू करतोय पार्टीला. तुम्हालाही शक्य असेल तर तुम्हीही कधीतरी आमच्याकडे आमच्या पार्टीला यावं, एवढंच तुम्हाला सांगते. बाय.